निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम थांबेना, धरण विरोधी संघर्ष समिती अधिकाऱ्यांना गावात पाय ठेवू देईना. धरण विरोधी समिती व शासन आमनेसामने, संघर्ष अधिक तीव्र होण्याचे संकेत. नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील बुडीत क्षेत्रातील गावात भूमी अभिलेख विभाग व पाटबंधारे विभागाच्या वतीने पुनर्वसन व गावठाण मोजणीचे वारंवार पत्र देऊन गावक्यांना हैराण करण्याचे काम चालू आहे. तर धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आक्रमक व प्रखर विरोध करीत अधिकारी व कर्मचाऱ्यांना हाकलून लावल्या जात असल्याने सध्या तरी बुडीत क्षेत्रातील वातावरण स्फोटक बनत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने गेल्या 26 वर्षापासून निम्न पैनगंगा प्रकल्पाला तीव्र व आक्रमक आणि प्रखर विरोध करीत आहे. नुकतीच धरण विरोधी संघर्ष समितीने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांना धरण विरोधात निवेदन दिले, तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि फडणवीस साहेबांनी 15 दिवसानंतर या संदर्भात पाटबंधारे विभागाचे अधिकारी व धरण विरोधी संघर्ष समितीच्या लोकांची संयुक्त बैठक लावण्याचे समितीला आश्वासन दिले आहे. अधिवेशनावरून धरण विरोधी समिती गावात पोहोचत नाही, तर दोनच दिवसात पुन्हा मराठवाड्यातील सावरखेडा, नेर, लिंबायत आणि बोंडगव्हाण या गावात भूमी अभिलेख कार्यालय माहूरचे अधिकारी गावठाण मोजणीसाठी पोहोचले, तर इकडे खडका व आयता या गावात 19 डिसेंबरला गावठाण मोजणी करण्याचे भूमी अभिलेख विभाग आर्णी यांचे पत्र आदल्याच दिवशी धरण विरोधी संघर्ष समितीच्या हाती पडल्याने धरण विरोधी संघर्ष समिती आक्रमक झाली. तिकडे मराठवाड्यातील तिन्ही गावातील धरण विरोधी मंडळींनी अधिकाऱ्यांना मोजणी न करू देता अक्षरशः हाकलून लावले, तर इकडे आदल्याच दिवशी सर्व धरण विरोधकांची एकजूट करून 19 तारखेची खडका व आयता येथे होणारी मोजणी हाणून पाडण्याचे जाहीर आव्हान व्हॉट्सअप व फेसबुकवरून धरण विरोधी संघर्ष समितीने करताच भूमी अभिलेख व पाटबंधारे विभागाने दिनांक 19 डिसेंबरची मोजणी रद्द केल्याबाबतचा निरोप धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिला. एकंदर पाहता कडाक्याच्या थंडीतही बुडीत क्षेत्रातील वातावरण या निमित्ताने गरमागरम होऊ लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Shrikant Deshmukh, Savali Sadoba, News 24 aapki awaz.
Police को आगे करती है।
सरकार हमसे डरती है।
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है।
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है।
पुलिस को आगे करती है।
सोबत बुलडोजरही घेऊन या सर.
चिरडून सरळ जाऊ द्या.
सरळ जाऊ द्या, आम्ही झोपतो.
तुम्हाला काय सर, कमिशनचा एक खडकू सुद्धा तुमच्या वाट्याला नाही. फक्त तुम्ही नोकरी जेवढी ड्युटी आहे तेवढंच तुम्हाला भेटणार आहे. ज्याला कमिशन भेटणार आहे ना, ते आम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे.
त्याला येऊ द्या मला.
त्याला येऊ द्या पुढे.
समोर तुम्ही येऊ नका.
बस आमची
कोण गावकरी हो साहेब? नाही, तुमच्याकडे ठराव मागा ना पाटबंधाऱ्याला तुम्ही. पाटबंधाऱ्याच्या ठरावामध्ये जे अटी आहे, पहिले तुम्ही त्या ठरावामध्ये ग्रामपंचायतनं अटी टाकून तुम्हाला ठराव दिलेला आहे.
त्या अटी
आमच्या या या मागण्या मान्य झाल्या, तुम्ही खुशाल करा. ग्रामपंचायत दिलेला आहे तुम्हाला.
मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करा ना.
पहिले मागण्यापैकी काय तुम्ही चर्चेले तरी आले का?
सरकारला या की या गावाची एवढी मागणी आहे, एवढी मागणी आहे, कवट्याची एवढी मागणी आहे.
तेवढे ते मागण्या पहिले पूर्ण करा आणि मग या चर्चेला.
मग पुढची कारवाई करा.
आम्ही कुठे विरोध करायला लागलो? ग्रामसभेनं तुम्हाला ठराव दिलेला आहे.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
गंगा हमारी माता है, गंगा हमारी माता है. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. मरण नको, मरण नको, मरण नको.